हा हो का?
याच बांधाने आलो होतो आपण.
कुठं पप्पू बयू पुढे बिड्या सोडल्या.
हं? हं. लग्न झालं का इथे येतात हं?
झाल्यावर.
अं, जाई जाईची पिशवी ना.
हा दे लावून त्यांच्या नावाने आणलेले. चांगलं आता ठेव. सर्वांना सुख समाधान.
इथं
बस.
तिकडे ठिकाणी बोटिंग आहे.
त्या तिथं पाणी निघालं कुठं का नाही? जा जा ठेव जा. अशोक होते आम्ही इतक्या आंघोळा करतो ते पाट तेव्हा हे लोखंडी नव्हतं.
हा
अपेंडिक्सचं ऑपरेशन नाही काही
हा पाठ नव्हता.
पण मग त्याचं ऑपरेशन वगैरे होऊन आलं.
हां,
पाट म्हणजे होता बा, हे लोखंडी नव्हतं.
Okay okay.
सिमेंटचं
आयुष्य या सपऱ्यामध्ये गेलंय अजून जसंच्या तसं आहे ते सपरे.
सफऱ्यामध्ये वाटा पडला जसं
अ असंच सफरे होतो.
हा, हे हे हेच हेच हेच.
तिथंच राहायचो मग आम्ही.
असंच तुम्ही म्हणायचे ना सफरे.
हा करणार बरं का. आणि ते सगळे फॅमिली एकत्र तिकडं बापू इथं राहायचे.
आणि ते हे पडलं नाही का, बंद पडलं नाही का?
आमचं कुटुंब इथं झोपा त्या ते बांध
नाही, मग सारून सुरून ते करून घेतात, ते दुरुस्त करून घेतात जुनं आठवण
गणून
कोण राहत
म्हणून.
ते राहतात, गणून ते असं
ते गणूच्या म्हणजे ताराच्या आणि त्याच्या वाट्याला आलेलं आहे ते.
हा का?
गणूच्या वाट्याला.
हा, आता गणूच्या वाट्याला येते.
चला.
आणि
हे सपरे होत आहे.
हा मग हे सफरी होतं ना,
त्याचा फोटो काढत तिथून. हा. या सपऱ्या तिचं बालपण म्हणजे मनकर्णा आणि तिचं बालपण तर जवळजवळ दहावीपर्यंत असं म्हण.
तुला लक्षात नाही राहत.
हा. हो काय मला तुम्हाला शाल आणि ते काय केस आणि ते काही लक्ष नाही असं नाही.
तुम्ही बापूंना घेऊन तिकडे गेले होते ना?
ऐका ना मग. नाही ना, नाही नाही, ऐक ना मग ते तर वेगळी गोष्ट आहे. हॅलो.
चला चला
चलायचं चलायचं.
चला चला.
Any
ये बॅकग्राऊंडला घे.
anything to add?
चल चल इकडे. ते ज्या येईल अशा पद्धतीने कर भैया. के रे तुला येणार भैया.